व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्या करदात्यांनी पॅन आणि आधार क्रमांकाची जोडणी केली नाही त्यांना एक जूनपासून जास्तीचा भूदंड पडू शकतो, कारण त्यांच्याकडून दुप्पट TDS वसूल केला जाणार आहे. यासंबंधीचे एक परिपत्रक आयकर विभागाने नुकतेच जारी केले आहे. त्यात म्हटले आहे की उच्च दराने TDS कपात टाळायची असेल तर करदात्यांनी एकतीस मे पर्यंत pan card आणि aadhaar card यांची जोडणी करून घ्यावी. आयकर नियमानुसार पॅन आणि बायोमेट्रिक आधार क्रमांक एकमेकांना जोडलेले नसल्यास सध्या लागू असलेल्या दरापेक्षा दुप्पट दराने TDS कापला जाईल.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.